Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीतील पोमॅटो आणि ब्रिमँटो पिकाची राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये चर्चा. बारामतीतील ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या शेतीच्या मळ्यावर सध्या कृषी प्रदर्शन सुरू असून राज्यभरातील शेतकरी येथे सध्या भेट देत आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिके या ठिकाणी आहेतच, परंतु शेतीच्या वाणांमध्ये आधुनिक बदल करण्याचे प्रयोग देखील या ठिकाणी करण्यात आले आहे. यातीलच एक प्रयोग शेतकऱ्यांच्या नजरा स्वतःकडे वळवून घेतो आहे, तो आहे पोमॅटो म्हणजेच पोटॅटो आणि टोमॅटो यांचा संकर, म्हणजेच एकाच पिकामध्ये एकाच पाण्यामध्ये दोन पिके घेण्याचा हा अफलातून प्रयोग आहे. यामध्ये बटाट्याचे खोड आणि त्याला टोमॅटोचा कृत्रिम कलमाचा हा प्रयोग आहे. यामध्ये जमिनीच्या वरच्या बाजूला टोमॅटो लागतात तर जमिनीच्या खालच्या बाजूला बटाटे लागतात. याला पोटॅटो आणि टोमॅटो त्याचा एकत्रित म्हणून पोमॅटो असे नाव दिले आहे. दुसरा प्रयोग हा ब्रिमॅन्टोचा आहे, म्हणजेच एकाच गावठी खोडाला वांगे एका फांदीवरती आणि दुसऱ्या फांदीवरती टोमॅटो लागलेले असतात. वांग्याला इंग्लिशमध्ये ब्रिंजल असे म्हणतात, म्हणूनच एकाच खोडावरती एका फांदीत वांग्याची आणि दुसरी फांदी टोमॅटोची म्हणून याला एकत्रित नाव असे दिले जाते. बारामतीतील या प्रयोगामध्ये एका बाजूला वांगी लागलेली आहे तर एका बाजूला टोमॅटो लागलेले आहे. खरं तर अनेकदा निसर्गाच्या विरुद्ध जाऊ नका असे म्हणतात, परंतु निसर्ग देखील अशा वेगळ्या प्रयोगाला हरकती घेत नाही, कारण ठराविक पाण्याच्या अंशातून आणि त्याच खताच्या मात्रेतून जर एकाच वेळी एकाच जागेवरती दोन पिकांची उत्पादने मिळत असतील तर ती देखील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. कारण भविष्यात कमी जागेमध्ये अधिक उत्पादनाचा प्रयोग शेतकऱ्यांना यशस्वी करावाच लागणार आहे. त्या दृष्टीने असे काही तऱ्हेवाईक असले तरी वेगवेगळ्या प्रकारचे नवनवे प्रयोग शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे आणि म्हणूनच राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये या प्रयोगाची चर्चा आहे. निलेश जाधव, बारामती.
ॲग्री नमस्कार, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपलं प्रथम मी स्वागत करतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा प्लॉट म्हणजे इथं या ठिकाणी पाहताय तुम्ही बटाटे खाली पाहताय आणि वरती टोमॅटो पाहतात, तर याला आपण टोमॅटो असं संदर्भतो. आणि हा खूप महत्वाचा प्रकल्प किंवा महत्वाचा प्रयोग आपण आपल्या केव्हीकेच्या कृषी प्रदर्शनामध्ये यशस्वी करून दाखवलेला आहे आणि हा सर्व शेतकरी बांधवांना एक वेगळा प्रयोग आपण पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता की हा बटाटा आहे खाली एक किलो पर्यंत उत्पादन देऊ शकतो आणि टोमॅटो साधारणतः पाच ते सहा किलो पर्यंत उत्पादन देऊ शकतो. असा हा अनोखा प्रयोग आहे. तर याचं प्रात्यक्षिक आपण इथं लागवड केलेली, याचे रोपांचा पुरवठाही आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या नर्सरीमध्ये आहे. शेतकऱ्यांनी याची रोपं घेऊ शकतात. अगोदर बुकिंग करावं लागतं, साधारणतः दोन महिने अगोदर तुम्ही सांगितलं तर या रोपांचा पुरवठाही आपण करत आहोत. अशा पद्धतीचा एक अनोखा अनोखा प्रयोग आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपण केलेला आहे. या व्यतिरिक्त आपण वांग्याचाही कलम पद्धतीने प्रयोग केलेला आहे. वांग्यामध्ये पण देशी वांग्यावरती संकरित वांग तसंच एकाच झाडावरती वांगा आणि टोमॅटो असाही प्रयोग आपण केलेला आहे, त्याला आपण ब्रिमॅटोसम म्हणतो. तर असे अनो अनेक प्रयोग कलम पद्धतीने आपण तयार केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता प्रात्यक्षिक आणि याचा लाभ प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये करू शकता. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.